जे जे महाराष्ट्रातील उत्तम आहे ते सर्व बाजूंनी आता हिसकावून घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा गंभीर आरोप मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला आहे. पैसे देऊन बलात्कार सुरू आहे अशा शब्दात राज ठाकरे यांनी संताप देखील व्यक्त केला आहे. राज ठाकरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी काय म्हटलं आहे, पाहूयात सविस्तर रिपोर्ट. कोकणामध्ये घेण्यात येणाऱ्या या पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी म्हटलं आहे की बाहेरून येणाऱ्या परप्रांतीय नागरिकांमुळे होणारे धोके हे नागरिकांनी आताच समजून घ्या असं सांगत चलाखीने पावलं टाकण्याचं आव्हान राज ठाकरे यांनी नागरिकांना केलं आहे. जर तुम्हाला आता भान नसेल तर हातातील सगळं निघून जाईल, यानंतर फक्त पश्चातापाचच हात मारावा लागेल, याशिवाय काही नसेल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. बाहेरचे लोक किती हुशारीने राज्यात घुसत आहेत आणि आपण किती भोळसटपणे वागत आहोत याचा नीट विचार करा. महाराष्ट्रावर हे आक्रमण सुरू आहे, तुमच्या पायाखालील जमीन निघून चालली आहे याचा मराठी माणसाला अंदाज येणार आहे का? इतर राज्यातील नेते हे अलर्ट असतात, ते आपल्या माणसांचा प्रथम विचार करतात, पण आपल्याकडे ते होत नाही. अलिबाग आणि आसपासची काही गावं संपली असल्याचं अधिकाऱ्यांनी मला सांगितलं. जर तुमच्या पायाखालची हक्काची जमीन नसेल तर तुम्ही कोणतेही नागरिक नाही असं देखील राज ठाकरे यांनी सांगितलं. प्रत्येकाला पैशाची गरज आहे, मुलांचं शिक्षण वगैरे गरजा आहेत याची मला कल्पना आहे. ती तुमची वैयक्तिक संपत्ती असून ती विकावी की नाही हा तुमचा प्रश्न आहे, पण विकल्यानंतर ती कुणाच्या खिशात जात आहे त्याचा योग्य मोबदला मिळतो का हे देखील नीट पाहिलं पाहिजे. बरं, ते दलाल देखील मराठीच असतात. जगातील कोणताही इतिहास हा जमिनीशिवाय नाही. आज दुबईत जर तुम्ही गेलात आणि व्यवसाय करायचा ठरवलं तर तेथील अरब व्यक्तीला पार्टनर करून घ्यावंच लागतं. उद्या जर अलिबागमध्ये व्यवसाय येणार असेल तर तुम्ही का भागीदारी का मागत नाही? तुमच्या पुढील पिढ्यांचा प्रश्न मिटेल. महाराष्ट्रातील आपल्या लोकांना याचंच भान नाही. तुम्ही जमिनीचं रजिस्ट्रेशन होतं तिथे जाऊन पाहू शकता. नेरळ माथेरानच्या डोंगराखाली प्रकल्प उभे राहत आहे, तिथे मराठी लोक आहेत का? जाऊन एकदा पहा. कर्जत खालापूर हा सगळा पट्टा हातातून जात आहे. मनसैनिकांनी अलर्ट राहिलं पाहिजे असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. बाहेरचे येऊन तुमच्या जमिनी घेऊन तुम्हाला पोरकं करत आहेत, तुमच्या हातात योग्य मोबदला देत नाहीत, तुम्हाला पोखरत आहेत. जमीन भुसभुशीत असली तरच घुशी होतात, खडकाळ भागात घुशी होत नाहीत. ठाणे, रत्नागिरी सगळीकडे ही समस्या आहे. मुंबई pune एक्सप्रेस हायवे झाल्यानंतर भाव आला आणि लोक जमिनी विकत गेले. ते ज्या शांतपणे पोखरत आहेत आपण तितक्या शांतपणे वाचवलं पाहिजे असं देखील आवाहन त्यांनी केलं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी म्हटलं आहे की ठाण्यात सर्वाधिक बाहेरून येणारे लोक आहेत. रायगड जिल्ह्यात एक आणि ठाण्यात सात महानगरपालिका आहेत. बाहेरून जे मोठ्या संख्येने लोक येत आहेत त्यामुळे लोकसंख्या ही वाढत चालली आहे. जर तुम्हाला आता भान नसेल तर हाताखालचं सगळंच निघून जाईल, त्यानंतर फक्त कपाळावर पश्चातापाचाच हात मारावा लागेल, याशिवाय काही नसेल. इतर पक्षांचे व्यवहार ठरले असल्याने ते तुम्हाला सांगणार नाहीत.
रायगड जिल्ह्यात जर मराठी उद्योजक येत असेल तर त्यांना उभं करा, आपण आपल्या पायावर दगड मारून घेऊ नका. आता परिस्थिती हाताबाहेर गेलेली नाही, पण पुढील चार ते पाच वर्षात ती परिस्थिती निर्माण होऊ शकते. राज्यातील जे काही करता येईल त्या सर्व गोष्टी चलाखीने कराव्यात, असं देखील राज ठाकरे यांनी सांगितले आहे. कुंपणच जर शेतखात असल्याने राज्यकर्त्यांना किंवा नेत्यांना सांगण्यात काही अर्थ नाही, असं देखील राज ठाकरे यांनी म्हटलं आहे. Bureau report, Zoom On news, Konkan.